नमस्कार मित्रांनो, व्ही जी नाईन अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसमध्ये विविध पदाकरिता भरती करण्यात भरती परीक्षा घेण्यात आली होती. त्यामध्ये तलाठी असेल किंवा इतर महसूल विभागातील इतर पदांची भरती असेल, या सर्वांची भरती घेण्यात आली होती, परीक्षा घेण्यात आली होती ऑनलाईन. तर या तलाठी भरतीमध्ये विविध प्रश्नावर आक्षेप घेण्यात आले होते काही विद्यार्थ्यांकडून. त्या त्यानुसार टी सी एस कंपनीमार्फत नव्याने त्या प्रश्नाची दुरुस्ती करून नवीन गुणवत्ता यादी जाहीर कर केली आहे. आज दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी नव्याने तलाठी पदभरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर त्याचं नोटिफिकेशन क टी सी एस कंपनीमार्फत देण्यात आले आहे. तर ते काय आहे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून भरतीबाबत विविध पदाकरिता घेण्यात येणाऱ्या भरतीकरिता नवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. तर मित्रांनो, पाहूयात टी सी एस कंपनीमार्फत काय नोटिफिकेशन दिले दिलेलं आहे तलाठी पदभरतीबाबत, गुणवत्ता यादीबाबत. तर सविस्तर आपण पाहूया. तर मित्रांनो, प्रसिद्धीपत्रक दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस, विषय तलाठी पदभरती परीक्षा दोन हजार तेवीस. तलाठी पदभरती दोन हजार तेवीससाठी T C S I O N कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेनंतर परीक्षेतील प्रश्नावर घेण्यात आलेल्या आक्षेपांच्या बाबत टी सी एस आयोनकडून घे घेतलेल्या निर्णयाच्या कार्यवाहीविरुद्ध माननीय उच्च न्यायालयात खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका क्रमांक एक हजार सातशे चौवेचाळीस दोन हजार चोवीस दाखल करण्यात आली होती. माननीय उच्च न्यायालयाने दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी याचिकाकर्त्यांनी सादर केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्याचा निर्णय या याचिकेमध्ये दिला आहे. या निर्देशानुसार कळविण्यात येते की तलाठी पदभरतीकरिता परीक्षा टी सी एस आयोन कंपनीकडून एकूण सत्तावन्न सत्रामध्ये दिनांक सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस तारखेपर्यंत राबवण्यात आली आहे. परीक्षा झाल्यानंतर दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार तेवीस ते आठ दहा दोन हजार तेवीस या कालावधीत प्रश्न उत्तराबाबत टी सी एस आयोन कंपनीकडून प्राप्त आक्षेपांचे पुनर्वलोकन करण्याची कार्यवाही टी सी एस आयोन कंपनीकडून आता पूर्ण करण्यात आली आहे. या पुनर् पुनर्वलोकनानंतर टी सी एस आयोन कंपनीकडून एकोणऐंशी प्रश्नामध्ये उत्तरसूची प्रश्न याबाबत घेतलेले आक्षेप बरोबर असल्याचे मान्य करण्यात आले आहे. त्यानुसार आता प्रश्न उत्तर तालिकेतील एकूण दोनशे एकोणीस प्रश्नामध्ये त्यांच्या उत्तरसूचीत बदल करण्यात येत आहे. एकूण एकोणचाळीस प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत. तसेच एकशे ऐंशी प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारणा करण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्ती माहितीसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर दोनशे एकोणीस प्रश्नातील बदल बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झाला आहे. त्यानुसार सोबत छत्तीस जिल्ह्यांच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहेत.
तर मित्रांनो, ही होती तलाठी पदभरतीबाबत तलाठी भरती नोटिफिकेशन नव्याने गुणवत्ता यादीबाबत. तसेच खाली दिले आहे, तलाठी भरती परीक्षा देणाऱ्या काही उमेदवारांचे निकाल राखून ठेवण्यात येत असून त्यांची जिल्हानिहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात येत आहे. सो तसेच सोबत अकरा अशा उमेदवारांची उमेदवारांची जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे, ज्यांच्याबाबत शासन स्तरावर नंतर निर्णय घेण्यात येईल. तर ही होती मित्रांनो तलाठी खाली सरिता नरके, प्रभारी राज्य परीक्षा समन्वयक तथा अप्पर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर हे नोटिफिकेशन होते तलाठी पदभरतीच्या नव्याने गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आल्याबाबत. तर मित्रांनो, या संपूर्ण छत्तीस जिल्ह्याची गुणवत्ता यादी यासोबत त्यांनी प्रसिद्ध केलेले आहे दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी नोटिफिकेशनद्वारे. तर मित्रांनो, जे काही दोन हजार तेवीसमध्ये तलाठी पदभरती झाली होती आणि यामध्ये बऱ्याचशा प्रश्नाबाबत काही काही जणांकडून आक्षेप घेण्यात आले होते उमेदवारांकडून, त्यांनी रिट याचिका दाखल केली होती. तर या याचिकेनुसार ह्या गुणवत्ता यादीतील काही प्रश्नांची दुरुस्ती करण्यात येऊन त्या चुकीच्या प्रश्नाबद्दल मार्क देण्यात आले आहेत आणि नवीन गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर याचे तुम्हाला पाहिजे असेल तर महाराष्ट्र शासनाची महसूल विभाग वेबसाईट आहे, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, तर यामध्ये प्रसिद्ध आहे, यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत, ते तुम्ही पाहू शकता. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन करा, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, ही होती तलाठी पदभरतीबाबत नवीन नोटिफिकेशन आलेली आहे. आपले नाव तुम्ही जर दिली परीक्षा दिली असेल तर आपले नाव गुणवत्ता यादीत आपले चेक करा. गुणवत्ता यादीची पी डी एफ प्रत्येक जिल्हा वाईज आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.